ए, तो पेलं का ते?
नमस्कार. इथं माझी चालू आहे भाजी नीट करायला. ही बघा, भाजी नीट करते. जरा सुकली, फ्रीजमध्ये लय गबाळ झालं त्याच्यामुळं काढून ठेवली भाजी. तर जरा वरची सुकली, आतली काय चांगले, एवढी नीट केली. आणि इकडं आई सकाळीच आली, तर आईला आज काय काम सरलं नाही. निमा झालेला राडा आईनं सगळा काढलाय. आई गाव, कसं वाटतंय मग तुला?
बरं वाटतंय की. लय बरं वाटतंय.
गावावरून आली की तिला कामच लागलं.
हा, काय?
ये म्हणलं होतं. अगं नाही, माझा शब्द खरा ठरला. काय झालं, आई गेली ती बहिणीकडं. मग काम ते सगळं झालं, भांडी भरपूर पडली होती, तीन चार जाळ्या भांडी घासली होती. मी मुदाम आईला काय म्हणलं, आई इथं काम लय पडलंय ये. म्हणजे म्हणलं आईला वाटलं बाया लेकराला लय काम पडलंय, चला जावं असं वाटलं.
पडलं.
आणि म्हणलं येईल जरा वडीनं. पण काय झालं, माझा शब्द बोललेला ते खरा ठरला आणि आईला भरपूर काम पडलं आज. सकाळी आल्यापासून आई कामच करते. आता स्वयंपाकाचं तर काय टेन्शन नाही, स्वयंपाक ते केलेलाच आहे. आणि ही सकाळची तयारी चालू आहे. आई ग, लसूण पण दे ग, म्हणजे सोलून ठेवते.
होय ना.
मग सकाळचं काम सोपं होतंय का स्वयंपाक करायला. लसूण ते सोलून ठेवला म्हणजे बरोबर आपल्या भाजीला फोडणी दिली म्हणजे एकीकडं चपात्या केल्या म्हणजे झालं, काम सोपं होतंय.
पाक खाल्लं बंद केलाय.
ही तांदूळशाची भाजी आहे बघा, रानात उगवलेली असती, त्याच्यामुळं विकत काय आमच्या इकडं गावाकडं भेटत नाही भाजी. म्हणजे विकायला पण असते, पण गरज पडत नाही विकत घेण्याची. असते आपल्या जाते ती कोण कामाला ती किंवा कोण देतं आपलं घरी आणून. चांगली लागते, रक्तवाढीसाठी पण चांगली असते भाजी ही तांदूळशाची. आय बास का एवढं का सगळीच करू आता नीट.
अगं हे.
ही लय सुकून गेली भाजी. आणि पप्पा गेलत कार्यक्रमाला. पप्पाला काय दिवसभर चहाच भेटला नाही प्यायला. पप्पाचा चालू झालाय चहा करायला. तुला प्यायचा का काय ग चहा?
हा, प्यायचा की.
मग अशीच पिलोय ना आपण,
मग मग
तरी पण प्यायचं, मगाशी मगा गेलं.
अजून प्यायचा आहे काय?
हो.
माझ्या वाटून.
पप्पाला काय चहाशिवाय जमत नाही, पण आडरानात कार्यक्रम होता वाटतं, त्याच्यामुळं चहा काय पप्पाला भेटला नाही. आलं की बाबा म्हणलं आता चहा करावा. आई लागली तिकडं चहा करून द्यायला पप्पाला.
बुधवारपर्यंत जायचं.
काय झालं पप्पा?
बुधवारपर्यंत जायचं म्हणलं. कुठं पकडी?
तो का तिथं अडकवली एक सांडस.
तिथं घ्या दुसरी अडकून.
टेन्शन आलं होतं काल.
होय, काय वाटत होतं तुम्हाला?
असं वाटायचं तिथं जाऊन घासतच बसाय भांडी, पण मला गुडघ्याने काय बसाय येईना.
भांडी होय पडलीच होती तेवढी भांडी तर काय.
हा. काय करायचं होतं गेल्या की.
आणि आई बी कवानाकच गेली जा. होय आई ग, तू बी कवानाकच गेली.
हा. मला जायचं होतं पुरीकडं.
माझ्या मोठ्या बहिणीकडे जायचं होतं म्हणून आई पण गेली. आणि काय झालं त्याच्यात दोन जाळ्या मी काल भांड्याच्या घासल्या होत्या, पण परत माणसं आली त्याच्यामुळं निमी घासायची तशीच राहिली. आणि 2 दिवस काय झोप नव्हती मला पण 2 वाजेपर्यंत. गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी देवाची पूजा ती आवरावरी केली. दुसऱ्या दिवशी बी कार्यक्रम होता त्याच्यामुळं 2-2.5 वाजेपर्यंत झोप नव्हती. आणि परत सकाळनं भांडी पिंडी त्याच्यात बी बरं पोरांना सुट्ट्या ती पडल्या 2 दिवस, त्याच्यामुळे एवढं काय वाटलं नाही. आणि परत अजून माणसं आली त्याच्यामुळं निमच काम करून ते करावं लागलं, उठावं लागलं.
लय साय पडत.
मग आज झाले सगळे क्लिअर कट भांडे घासलेले, 4 जाळ्या होत्या भांड्याच्या. आईनं आले की आपली जाळीला त्याला भांडी लावली मांडणीला. आणि ही बघा ही सकाळची घासलेली आहे, ती शिल्लक तेवढी राहिली ती लावायची. आणि तिथं थोडीशी ती जेवण केल्यावर घासून टाकायची ती.
म्हणलं मला बी तुझी मम्मी असती तर म्हटलं घासू लागली असती.
<laughs> आईला ह्या वेळेस नाही आवडलं ती पडलं आहे का ना काय.
हा.
तिला उरूस बघायला जायचं होतं काहीतरी.
मला उरूस बघायला जायचं होतं.
आनंदातच गेली की ती.
हा आनंदातच गेली.
पोरी होत्या इथं म्हणून काय वाटलं नाही, गेली. चट करते त्या म्हणलं.
बहिणीच्या इथं उरूस होता करकममध्ये मखदूम साहेबाचा, आणि त्याच्यामुळं आई गेली होती. तिला म्हणजे जायची नव्हती पण लय बहीण म्हणली य य, त्याच्यामुळं मग गेली. बहिणीचं पोरगा आलं तर गेली. मग अचानक तिला जाऊ नको म्हणलं होतं, जाऊ द्या सकाळ नाहीतर दुपारनं जा म्हणलं आहे शुक्रवारी तर जा. पण नाही म्हणले अगं आले ते आता जाऊ दे, मग जा बाया म्हणलं. आता चालले म्हणल्यावर म्हणलं आईला बी लय शॉपिंग फिपिंग करायची असेल तर आई ना जत्रतनं बघा एवढा मोठा आरसा आणलाय तका कोपऱ्यात ठेवला लगेच तिथं, केवढा आरसा
हम्म.
कोणाला आणलं?
आणलाय.
आपल्याला नाही.
काय आपल्याला तोंड
मग पप्पाला काय वाटलं आम्हाला आणलाय, आम्हाला एवढा मोठा, आम्हाला कपाटात 2-3 आहे ती, सगळीकडे आरसाच आहे त्या घरात. दादा लगे काय म्हणला काय तुला आरसा बघितला की?
काय म्हणलं माझ्या ध्यानातच नाही राहिलं.
होय दादाला वाटलं असं आईनं आम्हाला आणला का काय मोठा लट आरसा, एवढा मोठा. दर्शन म्हणला होता अगं वाटतं एवढा मोठा आरसा आणलाय.
होय. हा मग काय.
झाला का नाही मग चहा?
झालं.
लय केला का थोडा केला पप्पा चहा?
का थोडा केला का?
थोडा केलाय का? नाही विचारलं असंच म्हणलं किती केलाय चहा. आईला बी प्यायचा आहे म्हणली नाही.
नाही केला की दोघा.
हां.
तुला प्यायचा?
नाही बाय, तसं काय नाही.
प्यायचा असला तर थोडा थोडा पिऊ आपण, 50-50.
मागाशीच पिलो चहा. 50-50.
हा.
बघ आई म्हणती 50-50 पिऊ आपण. अगं त्याची ती चहाचे कप आहेत का नाही त्याच्यातच घे मग 50-50.
हा.
कुठे चिकन?
तो का तिथं अडकवलेला येते पोरींना काही त्या दिवशी तरी मी गेल्यावर बाजार ते आणाय गेल्यावर तायडीला आधीच बोलून घेतलं होतं मी गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी बुधवारीच. तायडीनं काय माझे कपडे राहिली होती धुवायची, भांडी घासायची राहिली होती. अचानकच जावं लागलं आम्हाला बाजार आणायला.
आणि रुद्राची आठ हे ही यांची हिथंच राहिली नाही.
हां, कपडे राहिले ते पोरांचे. आणि तायडीनं मी येऊस तर भांडी घासली, कपडे धुतली, अजून भाकरी भाकरी केलत्या 10-12 माणसं यायच्या ती म्हणून. आणि मग आम्ही ती भाकरी झाल्यावर मग आलो तिथनं भात ती टाकला शिजायला. म्हणजे लई स्वयंपाक ती केला तिनं, भरपूर काम केलं. पण जाताना काय केलं, जाताना आपली जेवणं फिवणं केली आणि गेली मग सगळी. मग लय भांड्याचा रचका ती पडला होता ती मग केलं मी बाकीचं राहिलेलं सैल्याला. आणि आज तर काय आई आली त्याच्यामुळं टेन्शनच गेलं. हाय का नाही काय?
हम्म.
गॅस ती पुसायचा राहिला होता. भांडी एक बरी घासली होती बाय सगळी. काय करते ग तिथं?
म्हण की म्हण की माझ्या आईनं गॅस पुसून घेतला.
मग घेतलाय माझ्या आईनं गॅस पुसून घासून घेतलाय, चांगला स्वच्छ केला. तेवढंच राहिलं होतं ग काम. तू तर बघितलं का नाही मी किती भांडी घासली होती आई?
हा.
3-4 जाळ्या, म्हणजे 2 जाळ्या भरून आणि बाकीची भांडी आपल्या पाटीत, मोठ्या जर्मनच्या पाटीत नेहमी भांडी होती, नेहमी भांडी होती त्याच्यात दुसऱ्या प्लास्टिकच्या पाटीत, अशी मिळून 4 जाळ्या भांड्याच्या होत्या. ते झालं आता काम, आता काय निवांत झालं. आता घरच पुसून घ्यायची राहिल्या ती तेवढी तेवढी बी घरं बी लई खराब नाही, ती फरच्या बी नाही त्या खराब झाल्या.
झालं, आम्ही उद्या जायचो की काय असेल ते करू काय.
<laughs> कधी जायचं आहे? होय आहे, उद्या चाल जाणार आहे
मग काय
हो.
तो.
हो.
तो काय तो काय ना करमायचं, तसंच पोरांना जवळ घ्यायचं.
अगं मला करमायचं नाही तुझं. होय पप्पा, आणि कार्यक्रम माहिती काय आता?
आता मंगळवारीच आहे.
मंगळवारी काय?
मग काय उद्या सोमवारच आहे की, आणि परवा दिवशी मग लगेच मंगळवार.
होय की. आम्हाला तिथं सवाशीन ठेवलंय की पाटलिनीच्या.
कुठं ग? होय, म्हणजे सवासणी आहे त्या म्हणून जायचीच काय?
मग हा.
बघा आता आई पण चालली उद्याच्याला. कसं जाणार आहे एसटी ना?
रेल्वेनं.
कसं बी जायचं, इष्टीनं जायचं नाही तर रेल्वेनं जायचं, काय त्याला ऐक येत ना रेल्वे.
तर आईला तिथं गावात सवासण ठेवलं या, म्हणून आई चालली सवासणीसाठी.
माना पानाचं कुक्कू दिल्यावर जावं लागतंय सवासणीचं, त्याच्यामुळं आपलं चालली.
हा, मग काय जावं लागतं. आपल्या घरी देव हाय.
तेवढं तरी बरं आईला ये अर्जंट तुझ्याकडं काय मला लय काम पडलंय म्हणल्यावर आई आली. तर काय बरोबर तसंच झालं, आईला भरपूर काम पडलं. आता झालंय सगळं व्यवस्थित. आई जाईल मग उद्याच्याला. सकाळनं जाणार आहे काय?
हो.
बरं बरं. तर चला, राहिल्या सायल्याला करायचं काम उद्याच्याला. हो का, इथं चहा प्यायला चालू झाला. मला पण इथं चहा आलाय, मी पण चहा पिते थोडासा. लय नाही घेतला, पित्ताचा त्रास आहे पण जीव राहत नाही चहा शिवायला, प्यायल्याशिवाय बरं वाटतंय.
थोडासा घेतला. बरं वाटतंय जरा चहा प्यायला.
आईनं बी मध्ये सोडून दिला होता, परत चालू केला चहा.
मी फक्त मला एक महिना सांगितलं होतं डॉक्टरने, पित्त आहे म्हणून. चहा घ्या सांडून इकडं इकडं घ्या.
चहा नको.
मग काय
तुरीच आहे काय की बाबा.
हा, कालवण कोणी ओतलं त्याच्यात पातेल्यात?
म्या
उरला असेल अंगावर मग.
ह्यांच्या इकडं मी होते, इकडं मी.
ती केटली मी घेतली की.
हातात धरलेलं मग ते झालं असेल. तर या सगळ्यांनी चहा प्यायला, मी पण चहा पिते.
तुरी माझ्या अंगावर सांडली.
दिवस मावळून गेलाय.
तुमच्याकडं झाले असेल ते घेऊन या आल्यावर.
चला, बाय बाय.